pizza खायला कोणाला नाही आवडत? अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना pizza खायला आवडतो. पण pizza बाहेर जाऊन खायचं म्हटल्यावर खूप जास्त खर्च होतो, त्यात वेळही नसतो. त्यामुळे आज आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यात दहा रुपयात pizza बनवणार आहे, घरच्या घरी बनवणार आहे आणि कमीत कमी साहित्य वापरून बनवणार आहे. जे आपल्या घरामध्ये अवेलेबल साहित्य असतं त्याच साहित्यात आज आपण हा pizza बनवणार आहे. तुम्ही एकदा हा pizza बनवून तुमच्या मुलांना द्याल किंवा तुम्ही स्वतःही खाल तर तुम्ही बाहेर जाऊन pizza खाण्याचं विसरूनच जाल. इतका टेम्पटिंग आणि इतका yummy pizza तयार होतो आणि अगदी अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही हा pizza बनवताना तुमच्या मुलांनाही सोबत घेऊ शकता, त्यांनाही खूप इंटरेस्ट असतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे pizza बनवतोय, त्यासाठी मी इथे रेडीमेड pizza बेस घेतलेला आहे. त्याला छान आपल्याला टोमॅटो केचपचं कोटिंग करून घ्यायचं आहे, छान टोमॅटो केचप स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे pizza सॉस घा घालून घेते. pizza सॉसही आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचा आहे. pizza सॉस थोडासा तिखट असतो, त्यामुळे तुम्हाला जसं आवडत असेल, तुमच्या मुलांना जसं आवडत असेल, जेवढं स्पायसी जेवढं तिखट त्या पद्धतीनं तुम्ही pizza सॉस घालू शकता. आणि छान आपल्याला त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता मी इथे चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून स्प्रेड करून घेते. त्यानंतर आपल्याला याच्यावर टॉपिंग्स लावून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. ऑल ओव्हर pizza बेसला आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जे अवेलेबल असतील, तुमच्याजवळ ज्या अवेलेबल व्हेजिटेबल्स असतील, तुमच्या लहान मुलांना जे काही आवडत असतील ज्या पद्धतीनं त्या पद्धतीनं तुम्ही व्हेजिटेबल्स वापरू शकता. मी इथे एक कांदा घेतलेला आहे, अशा पद्धतीने तुकडे करून घेतले घेतला आहे. एक शिमला मिरची, थोडंसं पनीर आणि कॉर्न्स घेतलेले आहेत. आता pizza बेसवर मी इथे पनीरचे जे क्यूब्स आहेत ते घालून घेते. आणि तुम्ही हे टॉपिंग्स करत असताना तुमच्या लहान मुलांनाही सोबत घेऊ शकता, त्यांनाही खूप इंटरेस्ट असतो आणि त्यांनाही खूप करून पाहायचं असतं आपल्या आईबरोबर. तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांची मदत घेऊ शकता, त्यांनाही खूप आवडतं. चला तर मग अशा पद्धतीने मी इथे कांदा आणि पनीर घालून घेतलेला आहे, शिमला मिरचीचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि कॉर्न्स घालून घेतलेले आहेत. आता तुमच्याजवळ जर मोझरेला चीज अवेलेबल असेल तर तुम्ही याच्यावर खूप सारं मोझरेला चीज घालू शकता. पण मी हा कमीत कमी साहित्यात, घरी जे साहित्य असतं त्या साहित्यात दाखवते, त्यामुळे मी इथे साधं चीज वापरणार आहे. चीज भरपूर घालून घ्यायचं आहे आपल्याला. छान ऑल ऑल ओव्हर पिझ्झावर आपल्याला चीज छान ग्रेट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं चीज घालून घेतले चीज घालून घेतलेलं आहे. चीज खूप जास्त घालून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स घालून घ्यायचेत आणि ऑरेगॅनो घालून घ्यायचेत. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातलं, अवेलेबल नसेल नाही घातलं तरी काही हरकत नाही, चवीमध्ये काही फरक पडत नाही, खूप अप्रतिमच लागतो चवीला.
आता त्यानंतर आपल्याला कढईमध्ये मीठ गरम करून घ्यायचं आहे. मी इथे एक दहा मिनिटं मंद आचेवर मीठ छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यावर एक स्टँड ठेवून आपल्याला हा pizza बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. मी एका प्लेटमध्ये pizza pizza बेस आपला जेवढ्या प्लेटमध्ये बसेल तेवढ्या आकाराची प्लेट घेतली आहे. त्यामध्ये pizza बेस ठेवून आपल्याला हा pizza छान बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग आणि यम्मी दिसतोय. अगदी चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला या कढईमध्ये हा pizza बेक करून घ्यायचा आहे. एक दहा ते पंधरा मिनिटं लागतात छान चीज मेल्ट व्हायला आणि pizza खालच्या बाजूने एकदम कुरकुरीत व्हायला. त्यानंतर याच्यावर झाकण घालून द्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हा pizza बेक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी झाकण घालून घेतलेला आहे. तो pizza बेक होतोय तोपर्यंत मी सेम तशाच पद्धतीने इथे दोन pizza अजून रेडी करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता टॉपिंग्स करून घेतलेले आहेत आणि तो pizza बेक झाल्यानंतर आपल्याला हे दोन pizza बेक करून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ची चीज एकदम छान मेल्ट झालेला आहे आणि आपला pizza एकदम यम्मी दिसतोय, एकदम टेम्पटिंग दिसतोय. खूप सारे टॉपिंग्स घातल्यामुळे एकदम छान दिसतो. तुम्ही एकदा या पद्धतीने हा pizza करून बघा, तुम्हाला सांगते खूप आवडेल तुमच्या लहान मुलांना, तुम्हालाही खूप आवडेल. दिसतानाही यमी दिसतोय तेवढाच अप्रतिम चव याची लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने pizza बनवून पाहाल तर बाहेर जा जाऊन pizza खायचं पूर्णपणे विसरूनच जाल. अशा पद्धतीनं वरून छान चीज मेल्ट झालेला आहे, खालून आपला बेस एकदम छान कुरकुरीत झालेला आहे. आपण या या ठिकाणी हा pizza कट करून बघणार आहोत. तुम्हाला मी कट करून दाखवते की pizza आपला किती छान खालच्या बाजूनेही कुरकुरीत झालेला आहे. अशा पद्धतीनं एक दहा ते पंधरा मिनिटात आपला हा pizza रेडी होतो. कमीत कमी साहित्यात आपण हा pizza बनवलेला आहे. अगदी घरात जे अवेलेबल साहित्य असेल त्या साहित्यात आपण हा pizza बनवलेला आहे. एक चाकूच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे pizza आणि छान अगदी इझिली कट होतो, कुठेही तुकडे पडत नाहीत. एकदम इझिली तुम्ही याला कट करू शकता. एकदम टेम्पटिंग लागतो. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने pizza करून बघा. कमी साहित्यात, कमी खर्चात आणि घरच्या घरी एकदम मज्जा येईल खायला आणि तुमची लहान मुलंही खूप खुश होतील. अशा पद्धतीने आपला pizza इथे खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्हाला ही घरच्या घरी कमीत कमी साहित्यात बनवलेली पिझ्झाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरायचं नाहीये, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्याच पद्धतीने त्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग, thank you.